मुंबईला अक्षरशः लुटलं, मुंबईला अक्षरशः लुटलं. मला असं वाटतं, मुंबई महापालिकेवर काढण्यापेक्षा त्यांनी मातोश्रीवर काढावं, कारण का मातोश्रीच्याच माध्यमातून मुंबई महापालिका आतापर्यंत चालवत होते. त्यांचे मर्सिडीज, त्यांचे कपडे, त्यांच्या एसी हे सगळं मुंबई महापालिकेच्याच पैशाच्या माध्यमातून विकत घेतलेलं आहे. आणि म्हणूनच महापालिकेच्या इमारतीवर मोर्चा काढण्यापेक्षा मातोश्रीवर काढण्याचा धाडस दाखवावं, जेणेकरून मुंबईकरांना पण प्रामाणिक तुमच्या आंदोलनावर विश्वास बसेल की ज्यांनी खरं म्हटलं तर मुंबईची वाट लावली, मुंबईची दुर्दशा केली आणि मुंबईला अक्षरशः लुटलं. जसं मुघलांनी आमच्या भारताला लुटण्यासाठी विविध कटकारस्थान केले, तसंच उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली असलेल्या तेव्हाच्या उबाठांनी विविध पद्धतीने मुंबईला लुटण्याचं काम केलं. म्हणून मोर्चा काढायचाच असेल आणि प्रामाणिक मुंबईकरांसाठी आवाज उचलायचा असेल तर तो मातोश्रीवर काढा.